नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण आहोत आता सध्या रेमी ग्रँड या अ, हॉटेलवरती आणि एकंदरीत या ठिकाणी आता अ, शिवसेना पक्षाची आता या ठिकाणी बैठक सुरू आहे आणि आता आपण जसं अ, पाहतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि एकंदरीतच अ, कार्यकर्त्यांनी आता मात्र युतीच्या संदर्भात काय बोलणार याची सुद्धा अ, सध्या आता अ, शहर अध्यक्षांना बोललेलं आहेत आणि एकंदरीत नाना भानगिरे यांनी देखील आता सांगितलेलं आहे की अ, युती जी आहे ती अ, तुटल्याच जमा आहे असणार आहे आणि एकंदरीतच बोललेलं आहे. आणि याचबाबत अ, कार्यकर्त्यांना सर्व एबी फॉर्म देखील दिलेले आहेत. रवींद्र धंगेकर आणि नाना भानगिरे यांनी आत्ताच नुकतंच सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अ, यामध्ये एकंदरीतच जी अ, युती आहे ती आता तुटल्याच जमा आहे आणि यानंतर ही युती तुटल्यानंतर मात्र काही वेळामध्येच एकंदरीत उदय सामंत अ, ते देखील या ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठक देखील अ, घेणार आहेत आणि एकंदरीतच युतीबाबत आपण अ, चर्चा देखील करूया. ताई, काय काय सांगा युतीबाबत काय चर्चा आहे?
बघा, आम्हाला पहिले शिवसैनिकांचा युती न होणेच पाहिजे होते असं शिवसैनिकांचं सगळ्यांचं मत होतं. पण माझं एवढंच म्हणणं आहे की घात करावा नाही, एवढा सत्तेसाठी माजलेल्या लोकांनी घात करावा नाही. शिवसैनिक आमचे भाबडे, आमची पूर्ण तयारी आहे एकशे पासष्टची, पण आम्ही युती धर्म पाहिलं पहिल्यापासून, युती धर्माचा घात होता कामा नये हेच आमचं मत होतं आणि ते जनता पण सहन करणार नाही आता.
अच्छा भाऊ, काय सांगाल एकंदरीत युतीबाबत काय चर्चा सुरू झाली, उदय सामंत येणार आहेत का आणि कशावरती चर्चा होणार आहे?
आता चर्चा आता काय युतीवर होईल काय, आता आता बातमी आली की अं, युती होणार नाहीये, त्यामुळे सगळ्यांना फॉर्म भरायला लावले, त्यामुळे सगळेजण फॉर्म भरायला गेले कार्यकर्ते.
एकंदरीत शिवसैनिकांची काय मागणी आहे सध्याच्या परिस्थितीत?
शिवसेनेची मागणी आहे की जर सन्मानजनक जागा मिळत नसेल तर आपण स्वबळावर लढलं पाहिजे, ही मागणी होती आणि या भावनेचा अ, विचार करून शिंदे साहेबांनी सर्वांना फॉर्म भरायला लावलेले आहेत.
अच्छा, नाही, एकंदरीत राज्यामध्ये आपली युती होते, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता एकंदरीत भाजपाकडून डावललं जात आहे का?
हो, असं.
डावललं जात नाही असं म्हणता येणार नाही. आता पाहू, आता साहेब आल्यानंतरच निर्णय देतील की नक्की काय करायला हवं. आम्ही आता उदय सामंत साहेबांची वाट बघत आहोत तिथे.
अच्छा, मात्र शिवसैनिकांचं काय मत आहे यावरती युतीबाबत?
शिवसैनिक म्हणतात ते प्रत्येकाला चान्स मिळाला पाहिजे प्रभागामध्ये लढण्यासाठी, स्वबळावर लढा अशी सर्वांची इच्छा आहे. आता साहेब निर्णय घेतील त्यावरती आम्हाला ठाम राहावं लागेल.
तुमचं मत काय?
स्वतः लढायला पाहिजे शिवसेनेला. शिवसेनेची ताकद आहे, स्वतः लढलं तर निश्चितच जास्त आम्ही जागा जिंकू.
अ, अगदीच आपल्यासोबत शिवसेनेचे कार्यकर्ते देखील होते. अ, त्यांचा नारा असा होता की स्वबळावरच लढलं पाहिजे, एकंदरीत जास्त जागा निवडून येतील आणि एकंदरीतच अ, शहर अध्यक्ष नाना भानगिरे यांनी देखील आता अ, युती तुटल्याच जमा आहे असं देखील वक्तव्य केलेलं आहे आणि एकंदरीत आता उदय सामंतही काही वेळातच इथे दाखल होणार आहेत आणि त्यानंतर मात्र शिवसैनिकांची परत एकदा बैठक होणार आहे आणि सर्व शिवसैनिकांना एबी फॉर्म देखील अ, दिल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. आता नक्की यापुढे काय घडणार हे देखील पाहणं तितकंच औचित्याचं राहणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.